काश्मीरमध्ये भारतीय पर्यटकांवर केलेल्या हल्ल्याचा बदला आज पाकिस्तानमध्ये सर्जिकल स्ट्राईक करत घेण्यात आला. पाकिस्तानमधील 9 ठिकाणांवर दहशतवाद्यांवर जोरदार हल्ला करून प्रत्युत्तर दिले. या हल्ल्यासाठी भारतीय सैन्याने केलेल्या कामगिरीबद्दल त्यांना प्रेरणा देण्यासाठी व त्यांनी केलेल्या कामाचा गौरव करण्यासाठी कणकवली पटवर्धन चौक या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन फटाके लावत भारतीय ध्वज फडकावत जोरदार जल्लोष केला. भारताने दिलेल्या या प्रत्युत्तराचे स्वागत करत भारतीय जवानांचे देखील अभिनंदन केले. हा जल्लोष साजरा करत असताना सामाजिक कार्यकर्ते गौरव गवाणकर, राजू गवाणकर, नाना सापडे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.